नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोघंही चांगले मित्र, पण मैत्रीत विश्वासघात करणाऱ्या मित्राने मित्राच्या प्रेयसीलाच पटवण्याचा मेसेज टाकला. प्रामाणिक प्रेयसीने तुझ्या मित्राचा कारनामा बघ म्हणत प्रियकराला त्याचा मेसेज दाखवला. प्रियकराने मित्राला याचा जाब विचारताच त्याची सटकली. मित्राने त्याच्या भावाला सोबत घेऊन भर चौकात प्रियकर असणाऱ्या मित्राचा धारदार हत्याराने त्याचा शेवट केलाय. परभणीच्या जिंतूर रोडवर नेहमीच रहदारी आणि गर्दी असते. याच जिंतूर रोडवर ठाकरे कमान आहे. याच कमानीजवळ एक बावीस वर्षीय तरुण आपल्या मित्रासोबत गप्पा मारत उभारला होता. तितक्यात दोन मोटरसायकलवरून चार तरुण आले. काही समजायच्या आत या तरुणावर धारदार हत्याराने प्राणघातक हल्ला चढविला. हा हल्ला एवढा भीषण होता की बघणारे लोक देखील पळून गेले. यातील एका आरोपीने तर हातोड्याच्या एकाच घावात त्याला रक्ताच्या थारोळ्यात पाडले. तारीख नऊ मे, वार शुक्रवार, रात्रीचे नऊ ते साडेनऊ वाजलेले. परभणीच्या जिंतूर रोडवर असणाऱ्या ठाकरे कमानीजवळ विशाल कदम वय बावीस, राहणार बालाजीनगर परभणी आणि विलास कदम हे दोघे बोलत उभारले होते. काही वेळातच अचानक विक्की पाष्टे, गोविंद पाष्टे, शुभम पाष्टे या तिघा बंधूसोबतच तुषार सावंत हे चौघेजण दुचाकीवर धारदार हत्यार घेऊन आले आणि काही बोलायच्या आतच या चौघांनी विशालवर प्राणघातक हल्ला चढवला. यावेळी विलास कदम हा मध्ये वाचवण्यासाठी आला होता, मात्र त्याला बाजूला जा नाही तर तुझा पण जीव घेईल अशी धमकी दिल्याने तो देखील बाजूला सरकला. या दरम्यान विशालच्या अंगावर चौघांनी एकामागे एक धारदार हत्याराने वर्मी घाव घातले, तर एकाने डोक्यात हातोड्याचा जोरात घाव घालताच विशाल जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही घटना वाऱ्यासारखी गावात पसरली. विशालला लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर विशालच्या आईने पोलिसांना सांगितले की मागील काही दिवसांपूर्वी हे चौघेजण घरी येऊन बहिणीचे लग्न झाले की तुझा खात्मा करतो, तू गावात कसं राहतोय हेच बघतो अशी धमकी देऊन गेले होते. त्याचं कारण सांगताना तिची आई म्हणाली होती की विशालचे लातूरमधल्या एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते आणि तिच्यासोबत पुढच्या महिन्यात लग्न देखील होतं. विशाल आणि विकी दोघे मित्र, पण याच विकीने विशालच्या प्रेयसीला अश्लील मेसेज टाकला होता. त्याचा जाब विचारल्याने ही हत्या केल्याचं आईनं सांगितलं.